काँग्रेसच्या बंडखोर नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचा बुधवारी भाजपमध्ये प्रवेश. ज्या वसंतराव दादांनी सांगली व महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून आपले नाव केले, त्यांची नातसून व स्वर्गीय माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील या बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आज पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी जयश्रीताई पाटील यांच्या विजय बंगल्यावर सदिच्छा भेट घेतली. यावेळी जयश्रीताई पाटील यांच्या भाजप प्रवेशाची घोषणा करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे, भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष संग्राम महाडिक, सीबी आप्पा पाटील, जनसुराज्य पक्षाचे नेते समित कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मदनभाऊ गटाचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येकाचं आपलं आपलं एक नेचर आहे, त्या नेचरप्रमाणे तो जात असतो. वसंतदादा कुटुंबाचं नेचर हे भारतीय जनता पार्टीशी जुळणारं नेचर आहे. भारतीय जनता पार्टी दीनदयाळ उपाध्यायांचा अंत्योदय मांडते. शेवटच्या माणसाला भाकरी मिळाली पाहिजे, रांगेतल्या शेवटच्या माणसाला भाकरी मिळाली पाहिजे, या तत्त्वज्ञानावर आम्ही काम करतो. वसंतदादांचं तत्त्वज्ञान हे हेच होतं. ते माणसामध्ये म्हणजे वसंतदादा खूप धार्मिक होते की नाही मला मला वाचनात नाही आलं. देव तासनतास पूजा करायची, येईल त्याची काळजी करायची आणि त्यामुळे हे नेचर जुळणारी वसंतदादांची फॅमिली ही बीजेपीशी जोडली जावी असं देवेंद्रजींचा खूप प्रयत्न होता. पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते, ती वेळ झाली. कारण जयश्री वहिनींना गेल्या महिन्या 2 महिन्यामध्ये आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या, सगळेच प्रयत्न करत होते. पण शेवटी त्यांनीही शांतपणे निर्णय केला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी शांतपणे निर्णय केला. देवेंद्रजींचं नेतृत्व, देवेंद्रजींचं व्यक्तिमत्व त्यांना भावलं. त्या काल मला असं म्हणाल्या की मला देवेंद्रजीच्या उपस्थित प्रवेश करायचा आहे, कारण दोनदा भेटल्यानंतर मला बरं वाटलं आहे माणसांना. असं देवेंद्रजींचं नेतृत्व, अशी देवेंद्रजींची पार्टी ही वहिनींना भावली, पटली आणि आज त्यांचा प्रवेश बुधवारी होईल, याला म्हणतात फॉर्मली, पण आज त्यांचा प्रवेश झाला आणि त्यांची सगळी टीम, त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांचा एकही माणूस कधी गेला नाही. आता आता एकही माणूस बाहेर राहणार नाही, तो त्यांच्याबरोबर बीजेपीत येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही देईल आणि केवळ जयश्री वहिनींना नाही, तर जयश्री वहिनींचा स्वभाव ज्या प्रकारचा आम्ही पाहिला, मी बहुधा वहिनींना पहिल्यांदा भेटलो, गर्दीत भेटलो असेल पण असे पहिल्यांदा भेटलो. ते मला खूप वैशिष्ट्य त्याची लक्षात आली. वसंतदादांनी आणि मदन भाऊंनी जे सर्वसामान्य माणसाचं हित पाहिलं तेच त्या पाहतो. काल जेव्हा आम्ही प्रस्ताव मांडला की तुम्हाला 3 जण, तुम्ही आणि मुले, आम्ही लगेचच बँकेच्या जोखडातून मुक्त करतो, बिलकुल नाही, सगळ्यांचं एकदम बघा. त्यामुळे आणि आम्ही सगळ्यांना आता शब्द दिला की बाबा तुम्हाला या सगळ्यातून कायदेशीररित्या, बेकायदेशीर काही आम्ही करत नाही, चौकटीत बसून आम्ही तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित एकेकाला मोकळं करू.
मला असं जाणवलं की आपल्या लोकांचं काम करणारा, आपल्या बरोबर राहणारा असा नेते ते आहेत. त्यामुळे मी जनता पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला, कारण तुम्हाला माहिती की चंद्रकांत दादा सुद्धा इथे आले आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं की आपण आपल्या पक्षाबरोबर यावं. तुमच्याच कार्यकर्त्यांचं मेन म्हणजे आपल्याला कार्यकर्त्यांची मला सर्वात मोठी काळजी आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठीच राजकारणात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना कसं पुढे जाता येईल किंवा आपल्या सांगलीचं भलं कसं होईल यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एवढंच सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा आणि त्यांनी ते मान्य पण केलं. आणि तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल याचा मी तुम्हाला शब्द देतो, असा शब्द त्यांनी दिल्यामुळे मी आता भारतीय जनता पक्षात जायचा निर्णय घेतलेला आहे. गेले 3 महिने सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली की आपण काय केलं पाहिजे आणि सर्वांचा असा निर्णय झाला की आपण एका मोठ्या पक्षातच जाऊया, म्हणजे राष्ट्रीय पक्षात जाऊया. आणि त्यांच्या इच्छेप्रमाणेच मी हे सगळं केलेलं आहे. कारण गेले 2-3 महिने मी त्यांच्याशी सगळ्यांशी, अगदी सिनियर लोकांशी किंवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी मी बोलले आणि त्यांनी जो निर्णय दिलाय तो मी मान्य केलाय. आणि मी ते सुद्धा सांगितलंय की माझे कार्यकर्ते जे म्हणतील ते मी करणार.